खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी खुशखबर. मुख्यमंत्र्यांनी यादी जाहीर केली आहे. पीक विमा दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार पंचवीसचे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. पीक विमा येत्या काही दिवसातच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार. पेपरला बातमीसुद्धा आलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शंभर टक्के पीक विमा जमा होणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पहिल्या सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. राहिलेल्या उरलेल्या पर्व सोळा जिल्ह्यांमध्ये नंतरच्या टप्प्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. साधारणतः बाराशे कोटी रुपयाचा पहिला पीक विमामध्ये पैसे जमा होणार आहे. आता याच्यासाठी काय नियम आणि अटी आहे, तर पीक विमा आपल्याला आपण जो हप्ता आहे तो पीक विम्याचा एक रुपयाचा हप्ता भरलेला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ई के वाय सी केलेले असेल, आपण जर पीक विम्याचा ब-, हप्ता भरलेला असेल तरच आपल्याला पीक विमा येणार आहे. जर हप्ता भरलेला नसेल तर आपल्याला पीक विमा येणार नाही. हप्ता एक रुपया पीक विमा जर आपण भरलेला असेल तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा आता मंजूर केला आहे. पहिला पंचवीस टक्के पीक विमा मंजूर केलेला होता, उरलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झाला आहे. आता बघा, सरकारने बातमी दिलेली आहे की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन ते तीन दिवसामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होणार आहे, असे राज्याचे कृषी मंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांनी जाहीर केले आहे. दोन ते तीन दिवसामध्ये पीक विमा कंपन्या हप्ता जमा करणार आहे. साधारणतः तेरा, चौदा, पंधरा दिवसामध्ये हप्ता येणं बंधनकारक असतं, परंतु गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर राज्याच्या तिजोरीवरती जो काय भार आलेला होता, या लाडकी बहीण असेल किंवा इतर अन्य नवीन योजना असतील याच्यामुळे पीक विमाला उशीर झालेला आहे आहे परंतु आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्याच्या कृषी मंत्र्यांनी जाहीर केला आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं आहे. त्या दोन ते तीन दिवसामध्ये शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. येत्या काही दिवसामध्ये पीक विमा लवकरात लवकर जमा होणार आहे, परंतु त्याच्या आधी शेतकऱ्यांसाठी एक सूचना आहे की तुम्ही नवीन पीक विमा जर भरलेला नसेल, या वर्षीचा पीक विमा थोडासा वेगळा आहे, यील्ड बेस्ड क्रॉप पॅटर्न आहे. याच्यामध्ये तर काय आहे की पर्सेंटेज वाईज प्रत्येक क्रॉपनुसार पैसे वेगवेगळे आहे. काही पिकांसाठी हेक्टरी पाचशे रुपये आहे, काही पिकांसाठी हेक्टरी पंधराशे रुपये आहे. ती कधीपर्यंत भरायची आहे तर एकतीस तारखेपर्यंत या महिन्याच्या ऑगस्टमध्ये आपल्याला हा पैसा भरायचा आहे. जर तुम्ही या वर्षीचा नोंदणी केली तरच भविष्यात जर तुमच्या पिकाला काही नुकसान झालं तर याचे पैसे येता येणार आहे, अन्यथा अन्य पैसे येणार नाही. मग याच्यामध्ये कोणत्या कोणत्या योजनांपासून संरक्षण मिळतं तर आग असेल, अतिपूर असेल, दुष्काळ असेल, काही तुमचे इतर नुकसान झाली, नैसर्गिक आपत्ती आली, सुनामी असेल, या सर्व आपत्तींपासून, वादळ असेल, या सर्व आपत्तींपासून आपलं नुकसान झालं तर हे पैसे आपल्याला पीक विम्याच्या अंतर्गत मिळत असतात. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण यावर्षीचा पीक विमा सुद्धा लवकरात लवकर काढायचा आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या काही दिवसामध्ये जे काय राहिलेले शेतकरी आहे यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा जमा होणार आहे, पण त्यासाठी सरकारने अटी आणि शर्ती लावलेल्या आहे. कारण का बघितलं आपण, सरकारी योजनेमध्ये भरपूर घोटाळा झाल्याचं राज्याचे कृषी मंत्री यांनी जाहीर केलेलं होतं. परंतु आता पीक विमा संदर्भात सावध भूमिका शेतकरी वर्ग, त्याचबरोबर शेतकरी वर्गाला कोणताही अन्याय होऊ नये हा ही सरकारची भूमिका आहे. येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या सर्व खात्यांवरती डी बी टी पोर्टल अंतर्गत पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. ई के वाय सी असेल, पीक विमा कसा भरायचा हे माहिती असेल किंवा पीक विम्याची अंतिम तारीख किती आहे, काय नोंदी कराव्या लागतात. आता बघा, दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे ई पीक पाहणीसुद्धा आता लवकरात लवकर चालू झालेली आहे. आपण ॲपच्याद्वारे ई पीक पाहणी करू शकता किंवा जे काही आपल्या गावाची तलाठी असेल किंवा आपले जे काही ग्रामसेवक असतील हे सुद्धा पीक पाहणी आपल्याला करून देऊ शकतात. पीक पाहणी केली तरच आपल्याला पीक विमा मिळतो, अन्यथा पीक विमा मिळत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, फार्मर I डीसुद्धा काढणे आता बंधनकारक आहे. या गोष्टी सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर करून घ्यायच्या आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, ई पीक पाहणी असेल, पीक विमा कसा भरायचा याच्या संदर्भातील माहिती असेल, या सर्व अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्याला सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पीक विम्याची यादी जर आपल्याला बघायची असेल तर P M F B I पोर्टलवरती जायचं आहे, आधार बेस ओ टी पी टाकायचा आहे, आपल्याला लगेच इथं पूर्ण यादी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.